सो हॅलो एव्हरीवन, मी आले आहे गावाला. बघा, सकाळी सकाळी सहा वाजले आहेत आणि सकाळी सकाळी सगळे सगळ्यांचं शेण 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 वगैरे उचलायचं काम चाललेलं आहे. हे आहे आमचं घर जुनं. गावाला आम्ही येत गावाला मी सहा वर्षातून पहिल्यांदाच आलेले. तर बघू शकता तुम्ही, हे असं आहे आमचं घर. इथे भाड्याने एक मुलगी राहत होती, तर ती आता गेलेली आहे गावाला, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे. तर आणि चुलती सगळं सारवत वगैरे आहे, झाडून घेत आहे सकाळी सकाळी. इथे पहा, मुक्ताईचं देऊळ वगैरे आहे घराच्या जवळ. बघा कशी शांत आणि नितळ वातावरण आहे, एकदम भारी. सकाळी तर खूप थंडी वाजते इकडं. हे पहा, मुलं अंगावरून घेऊन झोपलेले आहेत. हे पहा, इथे गाया वगैरे. तुम्हाला दाखवायचं होतं की आमच्या गावाला लोक पाणी ना याच्यावरून आणतात, विहिरीवरून. गावाला पाणी नाही. बघा, असे लोक सायकलवरती पाणी, कुणी गाडीवरती पाणी घेऊन जातात. माझे पप्पा पण पाण्यासाठी गेलेले आहे. तुम्ही बघू शकता, ते पहा तिथं विहीर आहे, तिथून पाणी काढतात. गावाला पाण्याची कमतरता आहे. पप्पा आले आहेत आता पाणी घेऊन. मी आता चालले आहे घरात. मम्मी बनवत आहे नाश्त्यासाठी पोहे. तिला म्हणलं माझ्याकडे बघ आणि स्माईल कर. तिने माझ्याकडे बघून स्माईल केली. तिचं चाललं आहे आवरायचं काम. तर आत्ता आम्ही चाललो आहे आंघोळ वगैरे करून. इथे रेंज नसते गावाला, सो आम्ही आमच्या इथे वाघोबा म्हणून एक ठिकाण आहे, तिथे रेंज येते, तिथे जाणार आहोत आम्ही. आता आम्ही चाललो आहे तिकडे, माझा भाऊ आणि मी आणि माझा मुलगा. हे पहा ती विहीर, खूप सारे लोक पाणी वाहत आहेत. गावाला पाण्याची कमतरता आहे. उन्हाळ्यात टँकर घ्यावा लागतात त्या लोकांना. हे पहा, असा आहे रस्ता. रस्त्याच्या कडेला आहे आश्रमशाळा. इथे मुलं मुलींचे हॉस्टेल आहेत. मुताळणे गाव म्हणून आहे आमचं गाव. तर आता आम्ही चाललो आहे रेंजसाठी. मुलांच्या वडिलांना फोन करायचा होता म्हणून मी चाल मी आणि माझा भाऊ चालले आहे आता गाडीवरती. हे पहा, सकाळ सकाळी कसे लोक गाया वगैरे चरायला घेऊन डोंगरावर जात आहेत. आता आम्ही आलेलो आहे त्या ठिकाणावर. तुम्ही बघा, आता एक बघताय की इथे एक
हे पहा, डंपर आलेला इथं.
त्याला चढायला खूप वेळ लागला वरती. बघा इकडे घाट कसा दिसतोय, खूप डेंजर घाट आहे. असं आहे आमचं गाव. तर जयंतीनिमित्त इथे आली होती शुभू, reels star shubhu, शुभूताई. तिची माझी ग्रेट भेट झाली. माझ्या आत्याची मुलगी आहे. खरंच खूप छान रील्स बनवते गाईज. तुम्ही पण इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर तिला सबस्क्राईब आणि फॉलो करा.
जयंतीनिमित्त आम्ही डान्सही केला, सोबत गप्पाही मारल्या. त्याचबरोबर जयंतीनिमित्त ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला होता, स्वर अमृत नारायणगावचा. खूप छान त्यांनी ऑर्केस्ट्रा केला. ग सगळे बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे म्हटले. त्याचनंतर कार्यक्रम संपल्यानंतर इथे फटाकड्यांची आतिषबाजी झाली. खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. कार्यक्रमही छान झाला गाईज. हा माझा सेकंड व्लॉग आहे. कसा वाटला मला कळवा. भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.